नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. चांदवड या बाजार समितीमध्ये व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1011 रुपये, जास्तीत जास्त 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3550 रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5000 रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 4260 आणि सर्वसाधारण 3500 रुपये क्विंटल. कळवण या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2400 रुपये, जास्तीत जास्त 6500 रुपये, सर्वसाधारण 5501 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6061 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5851 रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1300 रुपये, जास्तीत जास्त 5012 रुपये, सर्वसाधारण 4100 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 5821, सर्वसाधारण 5500 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2500 रुपये, जास्तीत जास्त 5000 रुपये, सर्वसाधारण 4501 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 5011 रुपये, सर्वसाधारण 4300 रुपये क्विंटल. मनमाड व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2251 रुपये, जास्तीत जास्त 4492 रुपये, सर्वसाधारण 3200 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 4365 रुपये, सर्वसाधारण 3500 रुपये क्विंटल. पिंपळगाव व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3700 रुपये, जास्तीत जास्त 6731 रुपये, सर्वसाधारण 5600 रुपये क्विंटल. पिंपळगाव या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2500 रुपये, जास्तीत जास्त 4552 रुपये, सर्वसाधारण 3800 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4001 रुपये, जास्तीत जास्त 5925 रुपये, सर्वसाधारण 5450 रुपये क्विंटल. सटाणा व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 6375 रुपये, सर्वसाधारण 5460 रुपये क्विंटल. सिन्नर व्हरायटी रेड लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 5460 रुपये, सर्वसाधारण 4350 रुपये क्विंटल. उमराणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 5757, सर्वसाधारण 5200 रुपये क्विंटल. उमराणी या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1500 रुपये, जास्तीत जास्त 5700 रुपये, सर्वसाधारण 4100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.